तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? स्वागत आहे तुमचं Life Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलो आहे ते वृंदावन Farm अँड Resortला, फॅमिली Resortला. आपला गेल्यावेळी देखील व्हिडिओ आहे तो मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच तुम्हाला सगळं. यावेळी मी सांगितलं नाही कसं यायचं आहे, तरी पण एकदा मी परत एकदा सांगून ठेवतो, कारण त्या व्हिडिओत मी सगळं मेन्शन केलेलं आहे. Badlapur ईस्टला सोनारपाडा, आणि तिथे रिक्षावाल्याला सांगितलं की वृंदावन Resortला जायचं आहे, ते तुम्हाला तिथून शेअर ऑटो देखील अवेलेबल आहे. 20 रुपये शेअर आहे आणि जर तुम्ही प्रायव्हेट ऑटो केली तर हार्डली 100 ते 120 रुपये घेतात इथे पोचण्यासाठी. तर मित्रांनो, कसं असणार आहे, काय असणार आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळं सांगणार आहे. मी आलो आहे आज, आमची फॅमिली आली आहे. आमची वर्षभरातून एकदा पिकनिक असते, ती आम्ही यावर्षी प्लान केली आहे. वर्षातून एकदा आमची पिकनिक निघते फॅमिलीची. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. हे खूप सारे प्रश्न होते की कसं असतं, काय असतं, किंवा जेवण कसं असतं, कसं असतं पॅकेज, किंवा पर हेड किती जातो वगैरे वगैरे. मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपला आहे ॲक्च्युली आजचा नाईटचा प्लान. आपण संध्याकाळी चेक इन केलं आहे 5 वाजता आणि उद्या संध्याकाळी 5 वाजता आपलं चेकआउट असणार आहे. त्याच्यामध्ये आपलं आजचा नाश्ता, तसेच आजचं रात्रीचं जेवण, उद्याचा सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण ह्याच्यामध्ये हे इन्क्लुडिंग आहे. त्यामुळे आत्ता आल्याला आम्ही नाश्ता केला आहे. ॲक्च्युली तो तुम्हाला दाखवायला मिळाला नाही. आत्ता होते वडे आणि चटणी, अनलिमिटेड आहे, तुम्ही पाहिजे तेवढं खाऊ शकता. त्यामुळे आल्याला आम्हाला नाश्ता होता, कॉफी होती आणि चहा होती, ते आम्ही सर्व केले. आणि ॲक्च्युली फ्रेश, आम्ही खूप दमलो होतो, त्यामुळे फ्रेश झालो पहिलं. आणि आत्ता मी बाहेर आलो नाही, मी आत्ताच व्हिडिओला सुरुवात करतो आहे. मित्रांनो, आजचं रात्रीचं जेवण कसं असणार आहे ते आपल्याला रात्री पाहायला मिळेल. आता तुम्हाला एकंदरीत Resort दाखवतो कसं असतं, काय असणार आहे आणि त्यांचे राहण्याची व्यवस्था वगैरे कशी आहे. Privatevilla आहे, फॅमिलीसाठी वेगळे, जर कपल आले असेल तर कपलसाठी सुद्धा आहे. आणि हा स्पेशली इथे मॅरिड कपलच अवेलेबल आहे आणि Privatevilla देखील आहे. तुमची जर मोठी फॅमिली असेल तर तुम्हाला विला देखील इथे तुम्हाला ते अवेलेबल करून देऊ शकतात. आणि इथे Resortमध्ये तुम्हाला कॉमन पूल मिळणार आहे, तुम्हाला प्रायव्हेट पूल मिळणार नाही आहे, ह्याची नोंद घ्या. ते तुम्हाला दाखवतो, कारण आता रात्र आहे त्यामुळे काळोख आहे. आता रात्रीचा पूल बंद असतो, 6 वाजता पूल बंद होतो. सकाळी पूल चालू होईल तेव्हा मी तुम्हाला ते सर्व दाखवेन. आता मी थोडकं म्हणजे जे काही आत्ता रात्रीचं आहे ना ते दाखवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. तर मित्रांनो, हा आहे आपला Privatevilla जो आम्ही आता बुक केला आहे. उद्या सकाळी मी तुम्हाला सगळं दाखवेन. आता काळोखात एवढं दाखवता येणार नाही. इकडे त्यांचा डायनिंग एरिया आहे, तिकडे तुम्हाला जेवण नाश्ता वगैरे सर्व आहे. हा लॉन एरिया आहे, तुम्हाला इथे वेगवेगळ्या पार्टीज वगैरे इथे अरेंज करू शकता, तिथे खेळू शकता तुम्ही येऊन. आपलीच फॅमिली आहे तिकडे पूर्ण, ते आता खेळते आहे. त्या साईडला रूम्स आहेत, मी तुम्हाला दाखवेन उद्या मॉर्निंगला तुम्हाला सगळं दाखवायला मिळेल. आता नाईट आहे ना, काळोख आहे, त्यामुळे एवढं काही दाखवता येणार नाही तुम्हाला. अरे हलवा पाहा ना. तर मित्रांनो आता चिकन सुक्का आहे नॉनव्हेजमध्ये, त्यानंतर रस्सा आहे, भाकरी आहे, भात आहे आणि कुरकुरे. हे आहे नॉनव्हेज सेक्शन आणि या साईडला व्हेज आहे.
बस. तुला वाटी कशाला पाहिजे?
व्हेजमध्ये सलाड आहे,
दोन वाटी कशाला, एकच वाटी बस झाली.
व्हेजमध्ये सलाड आहे.
भेंडी मसाला आहे, भेंडी मसाला, पनीर.
त्यानंतर एक आहे भेंडी मसाला आहे, नंतर पनीर आहे,
ये तुला काय पाहिजे? भेंडी पाहिजे?
त्यानंतर चपाती आहे, भात आहे आणि डाळ आहे. हे आहे व्हेज आहे, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही अवेलेबल आहे. तर मित्रांनो जेवणाला आता सुरुवात झाली आहे आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही अवेलेबल आहे आणि तसंच अनलिमिटेड आहे.
तेच आहे, काय नाही त्यात.
आपले सर्व जेवत आहेत,
पापड आहे ना, पापड आहे ना.
मागे बघू शकता सगळे आपलेच आहेत फॅमिली. तू काय घेतलंस, नॉनव्हेज की व्हेज?
संडे असो वा वनडे, रोज का वनडे, तसं आम्ही मांसाहारी जास्त पसंत करतो.
शाकाहारी थाळी घेतलेली आहे. शाकाहारी थाळी एकदम मस्त आहे. शाकाहारी थाळी,
आणि काय तू काय घेतलंस?
हा शाकाहारी थाळी आहे, एक नंबर थाळी आहे.
टेस्ट करून सांग नक्कीच, तू पण टेस्ट करून सांग कसं आहे.
टेस्ट करून नंतर सांग.
आपण सुद्धा बघू शकता.
माझी हाऊस आहे. तू काय घेतलंस व्हेज?
व्हेज घेतलंय मी.
खा खा, टेस्ट करून सांग टेस्ट कशी आहे. मावशी आहे, वहिनी आहे, भाऊजी आहे, मामी आहे, सगळे आहेत. हा व्हेज सेक्शन आहे आणि त्या साईडला नॉनव्हेज सेक्शन आहे. तू काय घेतलंस नॉनव्हेज?
तुम्ही व्हेज वाले?
आणि तुम्ही?
व्हेज.
अरे रिव्ह्यू द्या, रिव्ह्यू द्या, रिव्ह्यू द्या. तू काय घेतलंस?
मी नॉनव्हेज घेतलेलं आहे.
हां, टेस्ट करून सांगा.
व्हेजमध्ये भेंडीची भाजी आहे, डाळ,
हां, सॅलड आहे, भाकरी आहे.
अजून एक भाजी आहे पण ती मी घेतली नाही.
ओके ओके, टेस्ट करून सांगा जेवण कसं आहे. तर राजू आता जेवण कसं आहे नॉनव्हेज?
मस्त, एकदम उत्कृष्ट.
उत्कृष्ट.
त्याच्यात तुला कुठला आवडला? हा सुक्का आहे आणि हा ग्रेव्ही आहे, दोन्ही छान आहे.
सुका पण सुका बना दाखवून बघितला, मस्त लागला. रस्सा पण एकदम मस्त, झणझणीत आहे एकदम.
ओके, धन्यवाद. कसं आहे जेवण? चांगलं आहे? व्हेज घेतलंस ना मम्मी?
चांगलं आहे जेवण?
चांगलं जेवण आहे.
मामी जेवण कसं आहे?
वहिनी बोल.
चांगलं आहे? खाल्लंच नाही अजून?
चांगलं आहे का सांग जेवण.
खाऊन सांग मला कसं आहे जेवण.
हा.
वहिनी जेवण कसं आहे? हे दादा जेवण कसं आहे? मस्त आहे. नॉनव्हेज घेतलंस ना? हे मामी खाल्लंस तू? तुला मगाशी विचारलेलं मी. चांगलं आहे जेवण? हां. हे जेवण कसं आहे? छान आहे. छान आहे जेवण. तू व्हेज घेतलंस? सुपर आहे. सगळे जेवायला बसलेत, जेवणाचा टाइम झालाय. हे जेवण कसं आहे?
जेवण चांगलं आहे. मला एकदम कडक आहे, खाताना कुरकुर आवाज येतो.
ओके. <laughs> म्हणजे जेवण चांगलं आहे एकंदरीत.
चिकनचे पीस एकदम कडक आहे.
<laughs> सुप्रभात मित्रांनो, आता वाजले सकाळचे 8 आणि 9 वाजता नाश्ता आहे. म्हटलं तोपर्यंत तुम्हाला दाखवून घेतो की कसे रूम्स आहेत, काय आहेत. आता छान असं दिसतंय सकाळचं आता वातावरण आहे, छान धुकं पण पडलं आहे, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हा आहे आमचा Privatevilla. आम्ही फक्त इकडे आहेत आणि ही जे समोर दिसते ती लॉन तुम्ही काल रात्री बघितलं. आणि तुम्हाला आतमध्ये दाखवतो. ही आहे आमची रूम, हॉल आहे. त्यानंतर इकडे एक बेडरूम आहे, त्यानंतर इकडे एक बेडरूम आहे, वरती टेरेस आहे.
वरती टेरेस आहे, छान असं तुम्हाला व्ह्यू दिसेल. छान सुंदर शांत असं वातावरण. आणि इकडे एक रूम आहे. टोटल 3 रूम्स आहेत आणि त्यात आम्हाला 2 ॲड करून दिलेत त्यांनी रूम्स. आणि ही आहे Farm ची मागची बाजू. किती छान आहे, सुंदर एकदम सूर्य. तर मित्रांनो, हा समोर दिसतोय तर आम्ही तिथे स्टेसाठी होतो, आमचा Privatevilla. त्यानंतर हा जो समोर आहे तो डायनिंग एरिया आहे, नाश्ता जेवण वगैरे सगळं तिकडे. इथे पार्टी अरेंज होते. हा पूर्ण लॉन एरिया आहे ह्या साईडचा. आणि तिकडे समोर आहे ते क्रिकेट एक छोटंसं केलं आहे, छान आहे ते पण, त्या दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो, हा आहे क्रिकेटचा एरिया. हे कसं आहे, मस्त आहे.
हा मस्त आहे. मला असं वाटतंय छक्का पण पत्ते म्हणून निघाला.
हां, तर हा आहे तुमचा क्रिकेटचा एरिया. या साईडला झाडं वगैरे आहेत. आम्ही थोड्या वेळाने इथे येणार आहोत खेळायला. भाचे खेळत आहेत. तर मित्रांनो, तुमची चिल्ली पिल्ली येत असेल ना, तर त्यांच्यासाठी सुद्धा इथे छान अशी व्यवस्था करून ठेवली आहे. एक खेळणी, छोटंसं गार्डन आहे. त्या साईडला देखील आहे, पण तिथे असं खेळणी वगैरे नाहीत, पण तिथे नॉर्मल असं प्लेन एरिया आहे. ह्या साईडला त्या साईडला खूप मोठा असा एरिया आहे. त्यानंतर पूल दाखवतो तुम्हाला. हा आपला स्विमिंग पूल आहे, कॉमन स्विमिंग पूल आहे. तुम्हाला काल रात्री मी सांगितलं. तर इथे देखील तुम्ही एन्जॉय करू शकता. तसेच या साईडला छोटासा पूल आहे जो की लहान मुलांसाठी देखील अवेलेबल आहे.
तो पण छान आहे. हा अडल्टसाठी आहे हा पूल आणि हा लहान मुलांसाठी आहे. आणि तिथे समोर रेन डान्स आहे, त्या साईडला DJ आहे. एकंदरीत एक बोलतात ना सुटसुटीत स्वच्छ असा Resort. आणि त्यांनी हायजीन, मी इकडचं मला हायजीन खूप आवडलं, त्यामुळे मी यांना थम्सअप देतो, कारण खूप छान अशी अरेंजमेंट त्यांनी केलेली आहे इकडे. आणि जेवणापासून वगैरे व्यवस्था पण छान आहे इकडे. आता चहा चालू झाला आहे, थोड्या वेळाने नाश्त्याला चालू होईल, तर आपण नाश्ता देखील दाखवूया कसा असणार आहे. तर मित्रांनो, हा आहे तुमचा वॉक एरिया. खूप छान असं मेंटेन केलं आहे त्यांनी आणि पूर्ण क्लीन ठेवलं आहे, बघू शकता तुम्ही. हे असं काहीसं त्यांचा वॉक एरिया आहे. तुम्ही मॉर्निंग वॉक करू शकता किंवा रूम्स कनेक्ट होतात या वेने, एक प्रकारे ट्रॅक आहे. आणि या साईडला तुमची काजूची वगैरे झाडं आहेत आणि एकदम शुद्ध हवा. परत ही तुमची बाजूने जे ग्रास, काय म्हणतात त्याला, झुडुपं जी लावलेली आहेत बाजूने, खूप छान असं मेंटेन त्यांनी ठेवलेलं आहे आणि दिसायला पण ते छान वाटतं, प्रसन्न वाटतं एकदम. या साईडला डॉर्मिटरी आहे आणि या साईडला तुमचं फॅमिली रूम्स आहेत. आणि हा काहीसा तुमचा ट्रॅक आहे, तिथे तुम्ही वॉक करू शकता. मी आता सध्या वॉक करते, तुम्हाला दाखवतोय. आंब्याचं झाड आहे इथे, मोहर आलाय. तिकडे चिकूचं झाड आहे. असे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. इथे आलात ना तुम्ही, कुठलेही फळ वगैरे काही हे करू नका, तोडू नका. त्यांना त्यांची परवानगी घ्या, तुम्हाला हवंच असेल तर ते देतील, पण तुम्ही स्वतः काही इथे येऊन नासधूस करू नका, कारण त्यांनी एवढी प्रॉपर्टी जपली आहे आणि खूप सुंदररित्या जपली आहे. इकडे यांचं नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे. इकडे पण चिकूचं झाड आहे. एक नंतर झाड चिकूचं आहे, हे पण चिकूचंच झाड आहे. मोस्टली इथे चिकूची झाडं दिसत आहेत आणि आंब्याची कलमं दिसत आहेत. मोहर लागलाय, मोहर लागलाय. आणि असं काहीसं आपलं वृंदावन, निसर्गाच्या सानिध्यातलं वृंदावन. मी गेल्या वेळी पण व्हिडिओ बनवलेला, पण एक प्रॉपर व्हिडिओ बनवता नाही आला. पण आत्ता मी तुम्हाला एक प्रॉपर म्हणजे संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आता चहा चालू झाला आहे आणि नाश्ता थोड्या वेळात चालू होईल. मी तोही तुम्हाला दाखवेन की नाश्त्यामध्ये काय असणार आहे. आपण ते देखील याच्यामध्ये दाखवूया.
तर मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला सांगितलं की फुले फळे तोडण्यास इथे सक्त मनाई आहे, कारण तुम्ही प्रॉपर्टी बघा ना, म्हणजे त्यांनी कशी डेव्हलप ठेवली आहे. म्हणजे झाड असू दे किंवा ग्रास असू दे, हे प्रत्येक गोष्ट त्यांनी मेंटेन ठेवली आहे आणि ती आपण नासधूस करायला इकडे येत नाही आहोत. आपण इथे आपली एन्जॉय करायला येतो फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर. तर ते त्यांनी जे राखलं आहे ते आपण पण राखण्याचा प्रयत्न करूया. कचरा वगैरे बघा, त्यांनी कुठेही कचरा वगैरे असं ठेवलेलं नाही आहे, सगळीकडे असं स्वच्छता ठेवली आहे, तर तीही आपण ठेवण्याचा प्रयत्न करूया. आपण कुठल्याही प्रकारची इथे कचरा वगैरे करायचा नाही आहे. मिसळ पाव आहे, मिसळ आहे, पाव आहे, पोहे आहेत आणि नॉनव्हेज लवर्ससाठी बुर्जी पण आहे अंड्याची.
हाय हाय, सगळं आहे. पोहे आहे, बुर्जी आहे.
राजू, आता नाश्त्यामध्ये काय आहे?
नाश्त्यामध्ये आहे कांदे पोहे, मिसळ पाव आणि भुर्जी सुद्धा आहे, पण हे खाल्ल्यानंतर घेणार आहे.
भुर्जी नंतर घेणार आहे.
टेस्ट सांग कशी आहे, खाऊन सांग.
टेस्ट आहे भारी भारी, एकदम झकास.
अप्रतिम.
भावाजी, कशी टेस्ट आहे?
एक मिनिट हा, टेस्ट तिला खातो.
हां.
2 मिनिटं.
पोहे.
आम्ही सारे खावय.
चांगली टेस्ट आहे. तर मित्रांनो, नाश्ता आज आहे, बुर्जी आहे, बुर्जी घेणार आहे, मिसळ पाव आहे, पोहे आहेत
बुर्जी यांनी घेतले.
आणि बुर्जी पाव पण आहे. ओ.
सहलीला जायाचा जायाचा सहलीला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती वाघेश्वरी आईचा कडीबशींच्या राजाचा. तर मित्रांनो, कसं वाटलं वृंदावन Resort? तर आम्ही खूप धमाल केली, तुम्ही पण नक्की व्हिजिट करा. सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दिलेली आहे आणि तुम्हाला इथे संपर्क करायचा असल्यास इथे घोरपडे मॅडम आहेत, त्यांना तुम्ही संपर्क करू शकता आणि रिसॉर्टबद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता. इथे साखरपुड्यापासून लग्नापर्यंत बड्डे इव्हेंट सगळे इथे होतात. मागे तुम्हाला दिसते ते लॉन एरिया आहे. इथे तुम्हाला तुमचे जे काही सेलिब्रेशन्स आहे ते तुम्ही इथे करू शकता. त्याचंही पॅकेज इथे अवेलेबल आहे. स्टेचं तुम्हाला करायचं असेल तर स्टेचं देखील इथे अवेलेबल आहे आणि खूप सारे ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. म्हणजे एखादा बड्डे सेलिब्रेट करायचं आहे, डेकोरेट करायचं आहे रूम वगैरे, ते इकडे तुम्हाला अवेलेबल आहे. मित्रांनो, नक्की व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलमार्फत आलात ना तुम्हाला इथे डिस्काउंट नक्कीच मिळेल. आपल्या चॅनलचं नाव सांगा Life Marathi म्हणून, तुम्हाला नक्कीच इथे डिस्काउंट भेटेल. आणि अजूनही तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह असेच व्हिडिओ बघायचे असतील ना तर मित्रांनो प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यामध्ये मी नक्की घेऊन येईन. आता चहा पिणार आहोत आणि व्हिडिओला आता एंड करतो आहे. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते नक्की दाबा, जेणेकरून आपले छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.